संत परंपरेतील प्रारंभीचे संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा शुक्रवारी सहाशे चौऱ्याहत्तरावा संजीवनी समाधी सोहळा संपन्न झाला. या निमित्तानं कोल्हापुरातील समस्त दैव नामदेव शिंपी समाजाच्या वतीनं रथयात्रा काढण्यात आली. या रथयात्रेनं शहरवासियांचं लक्ष वेधलं.
कोल्हापुरातील पानलाईन इथं समस्त दैव नामदेव शिंपी समाजाचं कार्यालय आहे. समाज बांधवांच्या वतीनं या माध्यमातून समाजातील विविध प्रश्नांची सोडवणूक तसंच उपक्रम पार पाडले जातात. शुक्रवारी संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे चौऱ्याहत्तरावा संजीवन सोहळा होता. या निमित्तानं समाजाचे सरपंच प्रताप क्षीरसागर, संजीवन सोहळा समितीचे अध्यक्ष बाळासाहेब वर्णे, महिला मंडळाच्या अलका बकरे, वीणा हवळ, जयश्री भामरे, मंजिरी कपडेकर यांच्या पुढाकारातून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहा दिवसांच्या कालावधीत समाज मंदिरात भजन, कीर्तन, पारायणं संपन्न झाली. तसंच समाजातील होतकरू विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य आणि शिष्यवृत्ती देऊन सत्कार झाला. शुक्रवारी संजीवन सोहळ्यानिमित्त दैवज्ञ बोर्डिंगमध्ये प्रसादाचं वाटप झालं. सायंकाळी रथयात्रा काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात डोईवर तुळशी वृंदावन घेऊन महिला आणि पुरुष भाविकांच्या उपस्थितीत ही रथयात्रा प्रमुख मार्गावरून फिरून नामदेव शिंपी समाज मंदिराजवळ समाप्त झाली. यावेळी प्रतिभा कोळेकर, सुचित mahadik, कोमल पिसे, वैशाली भामरे, किरण उरुणकर, रत्नदीप चोपडे, सचिन कोरडे, राहुल काकडे यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.